श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या हा नवीन व्हिडिओला सुरुवात करते श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात आणि दोन ऑगस्टला आहे श्रावणातील दुसरा शनिवार श्रावण महिन्यातील शनिवार खूप खास असतो या दिवशी हनुमानाची आणि शनिदेवांची पूजा करण्याला विशेष महत्त्व असते पुराणानुसार श्रावणी शनिवारी शनिदेव आणि बजरंगबलीची पूजा केल्याने इच्छित फळ मिळते आणि जीवनातील सर्व अडचणी दूर होतात धार्मिक मान्यतानुसार हनुमान पूजामुळे शत्रूवर विजय मिळतो तसेच दुःख रोग पीडा दूर होतात श्रावण महिन्यात शनिवारी हनुमानाची पूजा केल्याने सगळे आजार बरे होतात शारीरिक आणि मानसिक ताकद वाढते हनुमानाच्या कृपेने कामातील अडथळे दूर होतात ठरलेली कामे पूर्ण होतात बुद्धी आणि संपत्ती वाढते शत्रूंचा नाश होतो आणि समाजात मान सन्मान मिळतो तसेच श्रावण शनिवारी अश्वत्थ मारुती पूजा करणे शुभ मानले जाते अश्वत्थ मारुती म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली असलेले हनुमानाची पूजा अश्वत्थ म्हणजे पिंपळाचे झाड आणि या झाडाखाली हनुमानाची मूर्ती असल्यास त्याला अश्वत्थ मारुती म्हणतात तसेच या दिवशी नृसिंह भगवानाची सुद्धा पूजाही केली जाते नृसिंह हे भगवान विष्णूचे चौथे अवतार आहेत आणि ते भक्तांचे रक्षण करतात श्रावणी शनिवारी त्यांची पूजा केल्याने सर्व संकटातून मुक्ती मिळते या दिवशी हनुमानाला आणि शनिदेवाला तेलाने अभिषेक करावा तसेच भगवान नृसिंहाची विशेष पूजा करून ब्राह्मणांना तिळाचे जेवण द्यावे यामुळे इच्छा पूर्ण होतात बजरंगबली हे महादेवांचे अकरावे रुद्र आहेत तसेच शनिदेव हे महादेवांना आपला गुरु मानतात भगवान शंकराने शनिदेवाला न्यायाधीश बनवले त्यामुळे शनिदेव माणसांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतात भगवान शिवाचे अवतार भैरव आणि रुद्र अवतार हनुमानाची पूजा केल्याने शनिदेवाच्या वाईट नजरेपासून संरक्षण मिळते धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायांनी सेवा देखील केल्या जातात आणि म्हणूनच आपल्याला श्रावणातील प्रत्येक शनिवारी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल पण इथे अर्पण करा फक्त काळे तिळ हे तीळ अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे भांडण आहे तिडापिडा नजरबादा पितृदोष शत्रुपिढा तर नष्ट होणारच आहे पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे तर ते काळे तिळ आपल्याला कुठे अर्पण करायचे कोणत्या वेळेत अर्पण करायचे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही हा उपाय आपल्याला श्रावणातील प्रत्येक शनिवारी करायचा आहे जर काही कारण असतो तुम्हाला या शनिवारी करणं शक्य नाही झालं तर त्या पुढच्या शनिवारी केला तरीही चालणार आहे श्रावणातील प्रत्येक शनिवारी आपल्याला व्रत करायचे त्यासोबतच आपल्याला पूजा करायची आणि दानसुद्धा करायचं हे दान केल्यामुळे आपल्याला दोषापासून मुक्तता मिळते तसेच शारीरिक त्रासापासूनसुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते या दिवशी गरीब लोकांना कपडे अन्न दान केल्याने तसेच चप्पल दान केल्याने आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासूनसुद्धा मुक्तताही मिळत असते या दिवशी रुद्राभिषेक केल्यानंतर शनिदेवांवर तेलाने अभिषेक केल्यावर आपल्याला चांदीच्या नागाची पूजा ही करायची आहे आणि त्यानंतर तो चांदीचा नाग आपल्याला पवित्र नद्यांमध्ये अर्पण करायचा आहे देखील महादेवांना जलाभिषेक केल्याने समाप्त होतो तसेच शनिदेवाला तेलाचा अभिषेक केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात हा उपाय आपल्याला प्रत्येक श्रावणातील शनिवारी करायचा आहे जर तुमच्या जीवनामध्ये कर्ज झालं असेल घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल पैसाला पैसा लागत पैसा ला नसेल तर हा प्रभावी उपाय जो आहे तो प्रत्येक श्रावणातील शनिवारी आपल्याला करायचा आहे कर्जमुक्ती करता इच्छापूर्ती करता लक्ष्मी प्राप्ती करता सर्वात प्रभावी उपाय हा मानला जातो काळे तिळ हे महादेवांना अतिशय प्रिय आणि श्रावण महिन्यामध्ये जर आपण शिवलिंगावर काळे तिळ अर्पण केले तर त्यामुळे महादेव फारच लवकर प्रसन्न होतात शनिदेवाच्या कोपापासून बचाव होण्याकरता प्रत्येक श्रावणातील शनिवारी आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर काळे तिळ हे अर्पण करायचे आहेत शिवलिंगावर काळे तिळ अर्पण केल्याने शत्रूचा नाश होतो तसेच राहू आणि केतूचा अशी प्रभाव दूर करण्याकरता सुद्धा शिवलिंगावर काळे तिळ अर्पण केले जातात ज्योतिषशास्त्रानुसार शिवलिंगावर काळे तिळ अर्पण केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या तास त्रासापासून मुक्तता मिळते आणि म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये जर आपण शिवलिंगावर काळे तिळ अर्पण केले तर आपली वर्षभरभरभरून प्रगतीही होत असते त्याचबरोबर मनोकामना पूर्ण सुद्धा काळे तिळ हे अर्पण केले जातात तसेच जर आपण महादेवांच्या शिवलिंगासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित केला आणि त्यामध्ये सात किंवा नऊ काळे तिळाचे दाणे टाकले तर आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते आणि म्हणूनच आपल्याला प्रत्येक श्रावणाच्या शनिवारी हा तिळांपासून प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे आणि म्हणूनच आपल्याला एक लोटा जल हे घ्यायचं मा, आहे कारण महा शिव महापुराणामध्ये असं म्हटलेलं आहे की महादेवांवर तुम्ही काही नाही अर्पण केलं पण फक्त महादेवांवर तुम्ही एक लोटा जल अर्पण केलं तरीसुद्धा भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना महादेव पूर्ण करतात नेहमी लक्षात ठेवा महादेवांच्या मंदिरामध्ये जाताना जे पाणी आपण घेऊन जातो ते आपल्या घरातनंच घेऊन जायचं आहे आपल्याला शिव मंदिरामधनं पाणी हे घ्यायचं नाही आहे तर आपल्याला काय करायचं आहे एक लोटा जल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक बेलपत्र टाकायचं तसंच थोडंसं लालचंदन टाकायचं आहे आता तुमच्याकडे लालचंदन नसेल तर पिवळं चंदन टाका त्याचबरोबर एक चमचाभर आपल्याला गाईचं कच्चं दूधसुद्धा टाकायचं आहे आणि सर्वात महत्वाची वस्तू म्हणजे काळे तीळ आपल्याला एक चमचाभर काळे तीळ सुद्धा त्या जलमध्ये टाकायचं आहे आणि असं हे जल घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जे जल घेऊन गे गेलेले ते आपल्याला एक धारेने अर्पण करायचं आहे शिवलिंगावर जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्रीशिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नम शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत आपल्याला संपूर्ण जल हे अर्पण करून घ्यायचं आहे त्यानंतर तुम्ही पांढरी फुलाय घेऊन गेले असतील तर ती अर्पण करा पांढरी मिठाई अर्पण करून घ्या भस्म घेऊन गेले असतील तर भस्म हा लावून घ्यायचा महादेवांच्या शिवलिंगावर आणि त्यानंतर तिथेच बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आपल्याला एक माळ तुम्हाला जो पण महादेवांचा मंत्र येतो जसं की श्री शिवाय नमस्तोभ्यम ओम नम शिवाय नम शिवाय या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे त्याचबरोबर आपल्याला एक वेळा शिव दारिद्र्य दहन स्तोत्राचं पठण सुद्धा करायचं या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर महादेव प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट विघ्न दोष दारिद्र्य दूर होतं संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये या भूतलावरील प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेव निवास करतात आणि जर हा उपाय आपण शिव मंदिरामध्ये जाऊन केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळे प्राप्त होणारे आपली कितीही करती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतील म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हर हर महादेव